आजकाल जर आपण बघितलं तर अनेक वर्तमानपत्र विशेषतः जे ऑनलाईन स्वरूपात आलेले आहेत आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या शासकीय संस्थांद्वारे छापासत्र पण टाकण्यात येतं. अशा काही एक दोन केसेस सांगू शकाल?
नुकताच महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी नावाचा एक प्रोजेक्ट खूप मोठ्या प्रमाणावरती राबवला गेला. या प्रोजेक्टचा लोकांना कशा प्रकारे फायदा होतो असं तुम्हाला वाटतं?
तुम्ही म्हणालात one nation one election feasible नाही आहे. मिडवे काय आहे?
Good evening.
Good evening. बस. तुमची थोडक्यात ओळख करून द्या पहिल्यांदा.
सर, मी धुळे इथून आलो आहे. माझं दहावी ते बारावीपर्यंत शिक्षण जय हिंद हायस्कूल इथे झालं. हा महाराज्य सेवेचा दुसरा इंटरव्ह्यू होता आणि तिसरी मेन्स होती.
अं, <clears throat> तुमची बोलीभाषा कोणती आहे?
मराठी, बोलीभाषा अहिराणी.
अहिराणी. किती बोलीभाषा आहे मराठीला?
सर, आता आठवत नाही.
ठीक आहे. अहिराणी बोलीभाषेमध्ये आणि मराठीमध्ये काय बेसिक डिफरन्स आहे?
सर, अहिराणी भाषा ही देशी भाषा आहे, जी अहिर लोकांकडनं आली होती, जे यदुवंशीय कृष्णाचे वंशज होते त्यांच्याकडनं ती भाषा आली.
ठीक आहे. अ, धुळ्यामध्ये कुठली वाईल्ड लाईफ सँक्च्युरी किंवा टुरिझम काही स्पॉट वगैरे आहे?
सर, लळिंग एक आहे आणि Haranmal.
Wild life sanctuary.
Sir, wild life sanctuary नाही सर, वाईल्ड लाईफ तिकडे आढळतं सर.
अच्छा. अ, समजा धुळे जिल्ह्यात आम्हाला यायचं असेल, कुठली तीन ठिकाणं आहेत जी तुम्ही सजेस्ट कराल?
सर, एक राजवाडे संशोधन केंद्र आहे जे हिस्टॉरिकल प्लेस आहे सर. एकोणीसशे सत्तावीस साली ते बांधलं गेलं होतं. त्यानंतर समर्थ वाग्देवता मंदिर आहे ज्यात रामायणाची प्रत आहे, रामदास स्वामी लिखित. त्यानंतर सर हरणमाळ म्हणून एक प्लेस आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे सर.
अच्छा. ठीक आहे. तुमचं ग्रॅज्युएशन बी एस सी जॉग्रफीमध्ये झालं. बी एस सी जॉग्रफी आणि बी ए जॉग्रफीमध्ये काय फरक आहे?
सर, बी एस सी जॉग्राफीमध्ये सायंटिफिक ज्या ओशनोग्राफी वगैरे जे सिलेबस आहे सर तो असतो जास्ती, तो बी ए जॉग्राफीत नसतो सर.
अच्छा.
क्लायमेटॉलॉजी.
ओके. तुम्ही मग सायन्स घेतल्यानंतर जो आपण म्हणू की सेमी ह्युमॅनिटी, सेमी सायन्स असा सब्जेक्ट तुम्ही चूज केला बी एस सीसाठी, काही विशिष्ट कारण आहे त्यासाठी?
सर, मी यू पी एस सीची तयारी पहिले करत होतो, त्यासाठी मग म्हटलं ऑप्शनलची तयारी होऊन जाईल. आणि सर, जॉग्राफी हा एक आपल्याला ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह देतो, ज्याने आपण रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो सर, जसं क्लायमेट चेंज, अर्बनायझेशन. त्यामुळे सर मी जॉग्राफी प्रेफर केलं.
बरं, तुम्ही आता जॉग्रफीचे स्टुडंट आहात आणि क्लायमेट चेंजचा प्रॉब्लेम आपल्या सगळ्यांना सतावतो. क्लायमेट चेंज कमी करण्यासाठी जे पॉलिसी तयार करत आहेत, पॉलिसी मेकर्स आहेत, त्यांना तुम्ही काय तीन असे सजेशन्स द्याल जेणेकरून क्लायमेट चेंजचा कमीत कमी आपल्याला सामना करावा लागेल?
सर्व सर्वप्रथम सर, आपण जे एनर्जी इफिशियन्सीचं आपण विचार करतो सर, कार्बन फुटप्रिंट्सचा कमी करण्याचा, तर ते सर ताबडतोब व्हायला हवं. दुसरं सर, आपण जे जंगलतोड किंवा जे वन मॅनसोबत होतं आहे सर, तर ते थांबायला हवं सर. आणि सर, जे पॅरिस ॲग्रीमेंट आहे आपलं, त्याच्या ज्या आठवत नाही सर, ते लवकरात व्हायला हवं.
मला सांगा, कुठली पण एखादी गोष्ट होण्यासाठी, जसं आता प्राय पॅरिस क्लायमेट किंवा पॅरिस ॲग्रीमेंटच आहे, त्याचं इम्प्लिमेंट होण्यासाठी फंड गरजेचं आहे, परंतु जे विकसित देश आहेत ते फंड देण्यासाठी उत्सुक नाही आहेत, तर त्यांना कसं कन्व्हिन्स करता येईल?
सर, जे आता अमेरिकेमध्ये हीट वेव आली होती सर, जे टोर्नाडो अमेरिकेमध्ये आले आले होते, हा सगळा सर क्लायमेट चेंजचा इफेक्ट आहे. जर आपण त्यांना असं कन्व्हिन्स करू शकलो सर की हे सगळ्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत हे क्लायमेट चेंजमुळे होत आहे.
त्यांना तर माहिती आहे ते सगळे प्रॉब्लेम्स क्लायमेट चेंजमुळे आहेत, तरीसुद्धा ते काही करत नाही आहेत.
सर, इंडस्ट्रियलायझेशन जे आहे सर ते तर त्यांना त्याच्यामुळे कमी होणार आहे, त्यामुळे ते फंड्स हे करायला प्रॉब्लेम करतात.
मला सांगा, ग्लोबल साऊथ काय आहे?
सर सॉरी
तुमचे हॉबीज, इंटरेस्ट काय आहेत?
सर, मला पुस्तकं वाचायला आवड आहे आणि मला मूवीज आणि वेबसिरीज बघायला आवड.
कुठलं पुस्तक वाच कुठल्या प्रकारची पुस्तकं वाचता तुम्ही?
सर, मायथॉलॉजी आणि मराठी सर.
आवडलेलं आतापर्यंतचं कुठलं पुस्तक आवडलं तुम्हाला वाचलेलं?
सर, हिंदू नेम भालचंद्र नेमाडे सरांचं आणि देवदत्त पटनायकांचे मायथॉलॉजीचे पुस्तक बुक्स.
या व्यतिरिक्त तुमची दुसरी हॉबी काय आहे?
हो सर, मूवीज बघायला आवडतात.
मूवीज बघायला. रिसेंटली कुठली मूवी बघितली आहे?
सर, रिसेंटली आता मी काय बघितलं नाही सर, टाईम नव्हता.
ओके, मग कुठली वेब सिरीज बघितली आहे?
सर, असुर बघितली तू सर मी.
ओके, ती पण मायथॉलॉजी रिलेटेड. ओके, म्हणजे मायथॉलॉजी कोर इंटरेस्टेड आहे. अच्छा, ओके.
प्रिफरन्स तुमचे काय काय आहेत?
सर, डिप्युटी कलेक्टर, तहसीलदार आणि सी ओ मला.
अच्छा, पोलीस प्रशासन
सर, माझा जो कल आहे सर तो एकूणच रेव्हेन्यू ॲडमिनिस्ट्रेशनकडे आहे, त्यामुळे मला महसूलमध्येच काम करायचं म्हणून मी D Y S P preference दिलेला नाही सर.
तुमचा कल आहे हे तुम्ही कसं ओळखलं महसूल प्रशासनाकडे?
सर, मला खूप आधीपासून इच्छा होती की मी I S व्हावं सर, आणि जर मी डिप्युटी कलेक्टर झालो सर तर मग मला I S कॅडरमध्ये सेवा करण्याची संधी मिळू शकते, त्यामुळे मी रेव्हेन्यू.
पण विकास प्रशासन पण आहे, कर प्रशासन आहे, तेही चांगले आहेत. हो सर. मग तुम्ही महसूलकडेच का वळताय?
सर, महसूलमध्ये काम करण्याच्या खूप साऱ्या संधी आहेत. जवळजवळ बावीस ते पंचवीस विभागामध्ये काम करायला मिळतं. व्हरायटी ऑफ वर्क आहे. सामान्य लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करतात सर, आणि अंतिम न्याय द्यायचा देता येतो सर महसूल प्रशासनामध्ये.
विकास प्रशासन पण सामान्य लोकांचे प्रश्न सोडवतं.
हो सर, पण महसूल प्रशासनामध्ये तुम्हाला पब्लिक कॉन्टॅक्ट आहे जो की विकास प्रशासनामध्ये थोडा कमी जाणवतो.
कसं काय म्हणताय? जिल्हा परिषदला कधी व्हिजिट दिले तुम्ही? जिल्हा परिषदेमध्ये प्रचंड लोकांचा ओढा असतो, नाही कसं म्हणताय? महसूल प्रशासन जे आहे ते कुठल्या प्रकारचा महसूल गोळा करतं सध्या?
सर, जमीन महसूल प्रायमरली, म्हणजे मुख्यत्वे जमीन महसूल.
आहे का जमीन महसूल आता?
हो सर.
आहे जमिनीवर कर?
हो सर, आहे.
किती कर आहे? किती टक्के कर आहे?
सॉरी सर.
आणखी कुठलं करतं गोळा?
सर, करमणूक कर एक. आता
बघा, म्हणजे एवढं तुम्हाला महसूल प्रशासनाची आवड आहे, पण फक्त ते एकच कर गोळा करतं असं तुम्ही सांगितलं. म्हणजे आता महसूल प्रशासन हे करतं, महसूल प्रशासन राहिलंच नाही आहे. ते इथंच वेगवेगळ्या बाबी त्या ठिकाणी पार पाडत असतात, आहे की नाही? मग त्याला महसूल प्रशासन म्हटलं पाहिजे का?
सर, जो कोर आहे सर प्रशासनाचा तो एकंदरीत महसुली बाबींशी निगडीत आहे, त्याच्यामुळे त्याला महसूल प्रशासनाचं असं म्हटलं जातं सर.
तुम्ही धुळ्याचे आहात, तुमचं पोस्टिंग समजा उपजिल्हाधिकारी म्हणून जळगावमध्ये झालं, तर तुमच्या कामाचा प्राधान्यक्रम काय असेल?
सर, ज्या दैनंदिन ज्या बाबी येतील सर, मी त्यांना लवकरात लवकर निपटण्याचा ट्राय करेल सर.
तुम्ही यू पी एस सीचे अटेम्प्ट अजून देता आहात?
नाही सर, ॲक्च्युली सर मी विचार केला होता अभ्यासाचा, पण आमच्याकडे एवढं हे अभ्यासाला तर सोयी सोयीसुविधा नव्हतं सर तेव्हा.
तुम्ही एकही अटेम्प्ट नाही दिला. पुढे देण्याची इच्छा आहे? आहे.
हो सर.
मग उद्या तुम्ही तिथे जिल्हाधिकारी झाला तर हे पद सोडून जाणार का?
हो सर.
अरे मग आम्ही का निवडायचं तुम्हाला? महाराष्ट्र शासनाचा प्रचंड पैसा, वेळ वाया जाईल.
सर मला वाटतं की प्रत्येक माणसाने ज्या संधी असतात सर, त्याच्या ऑपॉर्च्युनिटीज असतात त्याच्यासाठी वरती प्रयत्न करायला हवे सर.
नाही, पण तो प्रशासनाचा वेळ जातो त्याचं काय?
सर मला वाटतं की मी एक चांगला प्रशासकीय अधिकारी त्यातनं घडेल आणि मी अजून जास्ती सेवा करू शकेल सर ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून.
न्यूजपेपर वाचता? कुठला वाचता?
सत्ता.
लोकसत्ता धुळ्याला उपलब्ध होतो? फिजिकल कॉपी उपलब्ध होते की ऑनलाईन? Physical copy. लोकसत्ताच का वाचता?
सर मला personally sir Girish Kuber sir आवडतं. मी त्यांचे पुस्तकं वाचत असतो सर, मी त्यांचे यूट्यूबला व्हिडिओ बघत असतो सर. त्यामुळे मला त्यांची जी भाषा आहे सर ती जवळची वाटते, म्हणून मी लोकसत्ता प्रेफर करतो सर.
पण त्यांचा एक अग्रलेख असतो, बाकी तर सगळा न्यूजपेपर हा इतर लोक लिहितात.
हो, पण सर ते बाकीचे जे संपादकीय असतं सर तर तेही उत्कृष्ट असतं सर, त्याच्यामुळे मी लोकसत्ताच प्रेफर करतो.
आणखी कोण कोण लिहितं लोकसत्ताला?
अतुल देव देऊळगावकर सर आहेत, मेधा देशपांडे मॅडम आहेत.
शैक्षणिक किंवा सामाजिक बाबीबद्दल कोण लिहितं?
ते सामाजिक राजकीय विषयावर लिहितात.
कुठल्या वृत्तपत्र समूहाद्वारे हे लोकसत्ता प्रकाशित केलं जातं?
इंडियन एक्सप्रेस समूह.
इंडियन एक्सप्रेस समूह. आजकाल जर आपण बघितलं तर अनेक वर्तमानपत्र विशेषतः जे ऑनलाईन स्वरूपात आलेले आहेत आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या शासकीय संस्थांद्वारे छापासत्र पण टाकण्यात येतं. अशा काही एक दोन केसेस सांगू शकाल?
सर मला आडनाव आठवतं सर, पूर काय असतं म्हणून सर आता एक जर्नलिस्ट होते, त्यांना समन्स पाठवलं गेलं होतं सर आणि त्यांची चौकशी करण्यात आली होती.
असं काही आहे का की जे शासनावरती टीका करतात त्यांच्याप्रती शासन अशा प्रकारे ससेमिरा लावतं संस्थांचा?
सर अंशतः सर अशी गोष्ट खरी राहू शकते, पण मला वाटत नाही की सर आपल्या ज्या संस्था आहे सर ते ह्या पद्धतीने कार्य करत असतील.
काही महत्त्वाच्या सध्याचे काही इश्यू सांगू शकाल जे तुम्ही वाचलेले आहेत न्यूजपेपरमध्ये?
महिला आरक्षण उत्तराखंडचं सील करायला ते झालं. त्यानंतर सर राज्यपालांचं वर सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केली होती सर, हे करंटमध्ये चालू.
काय वाटतं तुम्हाला की जो उत्तरकाशी येथे जो प्रकार घडला, अनेक प्रकार सातत्याने घडत राहत आहेत, तर ते यामागे नक्की कुठली कारणं आहेत? तो प्रशासनाचं अपयश आहे का, जे ठेकेदार आहेत त्यांच्या संदर्भात दोष आहेत का, मूळ शासनाची जी योजना आहे त्या ठिकाणी ज्या पण अंतर्गत हे सगळं बांधलं जात आहे तर त्याला शासन कारणीभूत आहे?
सर मला वाटतं की सर्वजण याला समजबाबदार आहे सर, कारण की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या पॉवर आहे सर, खालचे प्रशासकीय अधिकारी अपोज करत नाही सर विकास कामांना की जे एन्व्हायरमेंटल एन्व्हायरमेंटच्या विरुद्ध जात आहे. जसं की आपण सिक्कीममध्ये सर पूर बघितला सर, तर त्यासाठी बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की हे इथे ब्लंडर होणार आहे, पण विकास कामं आणि तरी मॅनेजमेंट करून ते राबवलं गेलं सर. त्यामुळे सर अशा गोष्टी होत आहे, त्यामुळे याला सर्वजण समजबाबदार सर असं वाटतं मला.
कुठला प्रोजेक्ट आहे हा ज्याच्या अंतर्गत तो टनेल बांधण्यात येतोय?
Sir sorry.
Himalaya हा जो पर्वत आहे या पर्वताबद्दल दोन मिनिट बोला.
सर हिमालय हा एक फोल्ड माउंटेन आहे सर. इंडियन प्लेट आणि युरेशियन प्लेट एकमेकांचं कोलायजन होऊन हिमालय प्लेट हिमालयाची निर्मिती झालेली आहे. त्यांच्या प्रामुख्याने तीन रांगा आहेत sir, greater Himalaya, Himalaya Shivalik range, north ईस्टकडे sir trans Himalaya. जे हिमालयाचं जे प्रमुख शिखर आहे सर ते माउंट एव्हरेस्ट आहे. भारतामध्ये जे महत्त्वाचं शिखर आहे सर ते कांचनगंगा आणि के टू हे दोन महत्त्वाचे शिखर आहे सर हिमालयामध्ये.
पंचेचाळीस सेकंद झाले फक्त.
सर जो ग्रॅनाईट खडक आहे सर, ग्नीस खडक, तो हिमालयामध्ये सापडतो. हि म्हणजे हिमालयाचं फाउंडेशन जे सर ते ग्रॅनाईट खडकापासून आहे. भरपूर सारे मिनरल्सचं जे ठिकाण आहे सर ते हिमालय पर्वत आहे. अर्थक्वेकचं
हिमालयामध्ये ग्रॅनाइट सापडतो?
ग्रॅनाईट फाउंडेशन सर ग्नीज.
बरं, तो सापडतो. हिमालय पर्वताची आणि आल्प्स पर्वताची जर आपण तुलना केली तर दोघांमध्ये काय फरक येतो?
सर हिमालय हा यंग माउंटेन आहे सर आणि आल्प्स हा खूप जुना माउंटेन होता सर.
तो
सर आल्प्स हा ब्लॉक माउंटेन आहे एक प्रकार.
ब्लॉक माउंटन.
हां
बरं, आणखी महाराष्ट्रातल्या सह्याद्री रांगामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात मधल्या काळात विकास कामामुळे हानी निर्माण झालेली आहे. तर हा पर्वतरांग ज्या आहेत सह्याद्रीच्या पर्वतरांगा सुद्धा, तर त्या पद्धतीने वेगवेगळ्या विकास कामांच्या मुळे सतत त्यांची हानी होतीये, अनेक प्रकारचे तिथे लँडस्लाईड होत आहेत वगैरे वगैरे. तर सह्याद्रीचं आपण जर वर्णन केलं तर कुठले झोन सांगता येतील की जे त्या पर्वतरांगांना एकमेकांपासून वेगळं करतात?
सर आता आठवत नाही सर मला.
सर.
महाराष्ट्र हे हरित हायड्रोजन धोरण राबवणारं पहिलं राज्य. हे हरित हायड्रोजन धोरण नक्की काय आहे सांगू शकाल?
सर ग्रीन ग्रीन हायड्रोजन हा एक सर एनर्जी इफिशियंट प्रोग्राम आहे जो स्वच्छ ऊर्जा आपल्याला प्रदान करेल सर.
तुम्हाला पहिला प्रेफरन्स डेप्युटी कलेक्टर आहे आणि पुढे जाऊन युपीएससीतून कलेक्टर देखील व्हायचं आहे, I A S व्हायचं आहे. जिल्हाधिकाऱ्याची तीन महत्वाची कामं सांगू शकाल?
सर जिल्ह्याचा law and order law and order maintain करणं सर. सर जे कोऑर्डिनेशन आहे सर सर्व विकास कामांचं आणि योजनांचं, सर्व डिपार्टमेंटचं, रेव्हेन्यू, पोलीस यांचं कोऑर्डिनेशन सांभाळणं सर, हे सर्वात मेन काम आहे सर जिल्हाधिकाऱ्यांचं. आणि ज्या शासनाच्या योजना आहेत सर त्या ग्राउंड लेवलपर्यंत राबवणं.
प्रशासनामधल्या प्रमुख काही त्रुटी ज्या तुम्हाला आतापर्यंत जाणवल्या असतील, तुमचा प्रशासनाशी जो काही संबंध आला असेल तर त्या महत्वाच्या काही त्रुटी सांगू शकाल की कोणत्या त्रुटी आहेत की ज्या इम्प्रूव्ह होणं गरजेचं आहे?
सर मला वाटतं की आज जे अधिकारी आहेत सर त्यांचा ग्राउंडसोबत संबंध सध्या खूप कमी येतो सर, त्यामुळे त्यांना ग्राउंड रियालिटी सध्या माहीत नसते. आणि दुसरी गोष्ट सर, जो प्रशासनामध्ये कामाचा सर जो वेग आहे तो स्लो असतो सर. जे आपली ब्युरोक्रॅटिक प्रोसेसर्स प्रोसेसेस आहेत सर त्या कॉम्प्लेक्स आहेत, त्या सिम्पल होणं गरजेचं आहे. तिसरं सर करप्शन.
उद्या जर तुम्ही जिल्हाधिकारी झाला तर या त्रुटी दूर करण्यासाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना राबवाल?
तर सर जे ब्युरोक्रॅटिक प्रोसेस आहे आपल्या कॉम्प्लेक्स सर, मी डिजिटल प्रोसेसचा उपयोग करेल सर, ई गव्हर्नन्सचा उपयोग करून सर त्या सिम्पल करून लोकांना अधिक अधिक अकाउंटे अकाउंटेबिलिटी देऊन त्या सिम्पल होऊ शकतात सर. दुसरं सर जे अधिकारी सर त्यांनी लोकांमध्ये मिसळून लोकाभिमुख कामं करायला हवीत, लोकांचं लोकांचे का समस्या ऐकून. तिसरं सर जे करप्शन आहे सर, अधिकाऱ्यांनी त्यांची इंटिग्रिटी जपण्यासाठी सर ऑनेस्टी आणि इंटिग्रिटी ह्या व्हॅल्यूज सर जपायला हव्यात, जेणेकरून सर करप्शनवर करप्शन कमी होऊ शकतं सर. आणि डिजिटल प्रोसेस राबवल्यानंतर सर करप्शनचं प्रमाण कमी होऊन जातं.
नुकताच महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी नावाचा एक प्रोजेक्ट खूप मोठ्या प्रमाणावरती राबवला गेला. या प्रोजेक्टचा लोकांना कशा प्रकारे फायदा होतो असं तुम्हाला वाटतं?
सर, जे लोक लोकांचा लोकांच्या वेळेची बचत होते सर याने, आणि एकल खिडकी योजना लोकांना मिळाल्यामुळे जे नंबर ऑफ पीपल्स होते सर सिस्टीममधले ते रिड्यूस झाले आणि लो लोकांचं काम लवकर व्हायला लाग लागलं सर.
मागच्या काही काळामध्ये देशामध्ये इलेक्शनच्या संदर्भात खूप चर्चा चालू होती, वन नेशन वन इलेक्शन. तुम्हाला काय वाटतं, भारतामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना राबवावी का? आणि जर राबवली तर ती त्याच्यावर समोरचे चॅलेंजेस काय असू शकतात?
सर, मी माझं असं मत आहे की one election one nation one election ही योजना सर सक्सेसफुल नाही होऊ शकत सर. आपण खर्चाचा विचार जरी केला सर त्या बाबतीत की खर्च कमी होईल, आचारसंहितेमधले कामं थांबणार नाहीत, असा विचार जरी केला सर तरी त्याच्यामध्ये खूप सारे दोष आढळून येतात सर. जसं की जर सरकारचं जे विश्वास आहे सर, सरकार जर विश्वास पात्र झालं सर तर त्याच्यानंतर राष्ट्रपती राजवट लागेल रा की राज्यपाल राजवट लागेल, ह्या ज्या साऱ्या गोष्टी सर ह्या यांचं निवारण होणं गरजेचं आहे सर वन नेशन वन इलेक्शनसाठी.
प्रशासनामध्ये ए आयचा वापर कशा प्रकारे होऊ शकतो काय सांगू शकाल?
सर, ए आय हे डाटा मॉड्यूल आहे सर, ज्याच्या जे जे खूप डाटाचा लवकरात लवकर अभ्यास करू शकतं सर. ए आयचा वापर करून आपण डिसिजन मेकिंग आपली फास्ट करू शकतो सर. पुणे पोलिसांनी sir A T M S आता राबवलं ऑक्टोंबरमध्ये, जे ट्रॅफिकचा रिअल टाईम ॲक्सेस घेऊन सर ते ए आयचा आपण वापर करू शकतो.
संसदेमध्ये महिला आरक्षणाच्या संदर्भामध्ये विधेयक आणले गेलं. हे विधेयक आणल्यानंतर त्याचा कायदा होईल आणि महिलांना जे रिझर्वेशन आहे ते दिलं जाईल. देश पातळीवरती किंवा संसदेमधलं विमेन्स रिप्रेझेंटेशन वाढल्यानंतर त्याचा एकूणच आपल्या राजकीय व्यवस्थेवरती कसा परिणाम होऊ शकतो?
सर, जेव्हा महिलांना पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं गेलं सर, त्यानंतर आपल्याला काही बाबी लक्षात आलं की विकासामध्ये जो महिलांचा पर्स्पेक्टिव्ह आहे सर तो ॲड झाला. विकासाच्या मुद्द्यांना हातभार लागला सर. जे महत्त्वाचे विकासाचे मुद्दे होते सर ते ग्राउंडवर आले सर. पॉलिटिकल एम्पॉवरमेंट झाली सर महिलांची, महिलांचे बालकांचे इश्यू हायलाईट झाले सर त्याने.
तुम्ही म्हणालात one nation one election feasible नाही आहे, मिडवे काय आहे मग?
सर, मिडवे अशी राहू शकते की आपण तीन टप्प्यांमध्ये इलेक्शन घेऊ शकतो सर. एक ग्रुप करून नॉर्थ, साऊथ किंवा नॉर्थ ईस्ट असे तीन टप्पे करून आपण विविध राज्यांचे इलेक्शन घेऊ शकतो सर. एक मला फिजिबल वे वाटते.
यापेक्षा मला असं एक फिजिबल वाटतं की एका वर्षामध्ये ज्या राज्यांच्या निवडणुका आहेत, नॉर्थला असू देत, साऊथला असू देत.
हो, तसंच सर.
ओके, ठीक आहे. तुम्ही मगाशी बोललात की गिरीश कुबेर यांची तुम्ही पुस्तकं पण वाचली आहे. एका तेलियाने हे पुस्तक वाचलं?
हो सर, एका तेल्याने वाचलं सर मी. तेल नावाचं वर्तमान वाचलं सर त्यांचं.
रिसेंटली त्यांच्या एका कुठल्या तरी पुस्तकाबद्दल कॉन्ट्रोवर्सी पण झाली होती. त्या पुस्तकाचं नाव कशावरती कॉन्ट्रोवर्सी झाली होती?
रेझोनन्स रेझोनन्स ते संभाजी महाराजांवर काहीतरी आक्षेपार्ह लिहिलं होतं त्यांच्या मदरबद्दल सर, काहीतरी आठवतंय मला.
तरी पण ते तुमचे आवडते लेखक आहेत. ओके. ऑनेस्टी आणि इंटिग्रिटीमध्ये डिफरन्स काय आहे?
सर, ऑनेस्टी हा सर ट्रस्टसोबत जोडला गेलेला भाग आहे सर. इंटिग्रिटी सर आपली इथिकल व्हॅल्यूजसोबत जोडला गेलेला भाग आहे.
ऑनेस्टी is important की integrity?
Both are important sir. Honesty he important sir. आणि
बरं, एका लॅडरवरती ऑनेस्टीला कुठे ठेवाल? इंटिग्रिटीच्या वर ठेवाल की खाली ठेवाल?
सर, मला वाटतं ऑनेस्टी.
ऑनेस्टी वरती.
सर, पब्लिक ट्रस्ट हा खूप महत्त्वाचा आहे सर. जर लोकांचा प्रशासनावर विश्वास नसेल सर, तर बाकी गोष्टी न्यून न्यून होतात सर. त्यामुळे ऑनेस्टी महत्त्वाची.
तुमच्या प्रशासनामध्ये तुम्ही जिथे कार्यरत असाल तिथे टीममेट्समध्ये ऑनेस्टी आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न घ्याल?
सर, मी त्यांना मॉरल समजून सांगेल सर आणि जे लीगल ॲक्शन्स आहेत, जे भ्रष्टाचार कायदा सर आपला अठ्ठ्याऐंशीचा, त्याचे जे लीगल ॲक्शन्स आहे सर, ते समजून सांगेल, जेणेकरून त्यांना पब्लिक पब्लिक ट्रस्ट करेल सर, त्यांच्यामध्ये ऑनेस्टी येईल सर.
ठीक आहे, All the best.
Sir, wish all the best.
Sagar sir, तुमची पण लँग्वेज चांगली होती. एक फक्त जाणवलं ते म्हणजे एकेरी उल्लेख काही ठिकाणी केला, योगेंद्र यादव किंवा असं, तर मग त्यांचं श्री योगेंद्र यादव म्हणा किंवा असं आदरणीय काही म्हणायचं असेल. थोडेसे टेन्स्ड वाटलं जेव्हा सरांनी ना थोडं ग्रिल केलं तुम्हाला महसूल प्रशासनामध्ये वगैरे थोडंसं ज्यावेळी विचारलं त्यावेळेस, तर ते चेहऱ्यावरती दाखवणं टाळा थोडंसं. आणि महसूल प्रशासन, हां.
ओके ओके, मग मग ठीक आहे, ते मग प्रॅक्टिसमधून सुधारेलच म्हणजे.
अच्छा. हम्म.
पण काही गोष्टी जसं सर म्हणाले ना की महसूल तुम्ही डेप्युटी कलेक्टरच टाकलंय ना पहिलं, महसूल प्रशासनाबद्दल चांगला त्याची हायरार्की असेल, त्यांचं वर्क प्रोफाईल असेल, तर ते व्यवस्थित करा. ठीक आहे. आणि पहिलाच मॉक असल्यामुळे थोडंसं अंडर कॉन्फिडंट वाटलं तर ते होईलच म्हणजे सुधारणा. तुमचा कधी इंटरव्ह्यू? पंधरा डिसेंबर. ओके. काही ठिकाणी ना पॉज घेतलात पण त्याची परमिशन नाही, म्हणजे दोन सेकंदाचा पॉज असेल तर ठीक आहे, पण थोडासा मोठा लॉंग पॉज झाला पण परमिशन नव्हती, मग ते थोडंसं ऑड वाटतं. तर विचार करायचा असेल परमिशन घ्या आणि विचार करा आणि मग उत्तर द्या. ठीक आहे. One nation one election feasible नाही आहे असंच म्हणालात, म्हणजे गव्हर्नमेंट त्या बाजूने सकारात्मक होती तर मग असं डिरेक्टली नाही असं म्हणण्यापेक्षा त्याच्यातले दोन्ही पण बाजू मांडून दाखवा आणि तुमचं मग मत प्रदर्शन करा. त्याच्यामध्ये आता जसं नंतर तुम्हाला विचारलं मिडवे काय आहे, मग तुम्ही सांगितलं की नॉर्थचे साऊथचे वेगळे करून त्यांना एकत्र करू शकतो किंवा इयर वाईज, तर तसं तुम्ही सजेस्ट, म्हणजे असं नाही आहे की हे किंवा ते ह्याच्यातलंच उत्तर द्यायचं आहे, त्या दोघांना मिळून तुम्ही दुसरं डायरेक्ट नाही म्हणजे एकतर गव्हर्नमेंटचा जो स्टँड असतो शक्यतो त्याला अपोज करणं, म्हणजे त्याला डिफेंड करणं सोपं असतं, त्याला अपोज करणं थोडंसं कठीण असतं, कारण की तुम्ही पण गव्हर्न गव्हर्नमेंटमध्ये जाणार असता.
सर डायरेक्ट नाही म्हणायचं.
ती एक पहिली गोष्ट झाली. आणि दुसरं नाही म्हणण्याच्या ऐवजी ना एक थोडंसं मिडल वे घेऊन स्टँड घ्यायचं असेल तो जस्टिफाय करा मग पूर्णपणे. असं डी सी सरांनी विचारलं होतं कलेक्टरच्या प्रायोरिटीज काय असतील तुमच्या, तर मग ते थोडंसं जॉब प्रोफाईल तुम्हाला तो कळाला की तुम्ही त्याच्यावरती उत्तरं देऊ शकता. केस स्टडी तुम्ही पुणे पोलिसांची एक वापरली ए टी एम एसची, तशा केस स्टडीज अजून वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून म्हणजे ती उत्तरं अजून ऑथेंटिकेट आणि एनरिच्ड वाटतील. ट्रान्स हिमालय नॉर्थ ईस्टमध्ये येतं का?
नाही सर, ते इकडे मागं मला बोलताना आठवलं सर की मला चुकी झाली.
हां, तर फॅक्च्युअली इन इनकरेक्ट होऊ नका, पण ठीक आहे, म्हणजे एवढं काही मोठी गोष्ट नाही, मी फक्त
त्या बोलल्यावर चांगलं.
ठीक आहे. ऑनेस्टी आणि इंटिग्रिटीमधला नेमका डिफरन्स बघून घ्या आणि काय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, बाकी चांगलं आहे. ओके.
सागर, जसं आत्ता सांगितलं तसं तुम्ही हा पहिलाच मॉक असल्यामुळे कदाचित हे असं होत असेल. थोडंसं मोठ्याने बोला. अ अ अ खूप वेळेस होतं. नावं एकेरी घेता, गिरीश कुबेर सर नाही का, तर माननीय असं म्हणा, तर ते व्हायला पाहिजे. कॉन्फिडन्स थोडासा लो वाटतो, तो वाढवा, पण तो नॉलेजनेस वाढेल. आणि मॉक द्या, मॉकमुळे पण तो वाढेल. हा व्हिडिओ बघा, स्वतः आरशासमोर बसून तयारी करा. जॉग्रफी तुमचा आहे तर, आणि त्यातही ती बी एस सी जॉग्रफी आहे, त्यामुळे ते लक्ष वेधून घ्या. प्लेन जॉग्रफी असेल तरी ठीक आहे काहीतरी, पण बी एस सी जॉग्रफी आहे आणि ग्रॅज्युएशनवरती खूप विचारतायत प्रश्न, त्यामुळे त्याची व्यवस्थित माहिती टेक्निकल आणि दुसरं करंट ॲस्पेक्ट, उत्तरकाशीचा, सिक्कीमचा अभ्यास चांगला करा.
पावसाची अनियमितता याचा अभ्यास करा. महाराष्ट्रामध्ये पडलेले पूर, अनेकाच्या वेळी दुष्काळ याचा अभ्यास चांगला करा. त्याच्या टेक्निकल टर्म्स चांगल्या करून ठेवा, ते व्हायला हवं. केस स्टडी तुम्ही पुणे पोलीसची चांगली वापरली, डेफिनेटली तुम्ही याच्याबद्दल आणखी करू शकता. हिमालय आणि आल्प्स नाही का, हा, तर हे प्रसंगावधानता तपासणारे प्रश्न असतात. ते आपण कसं, कारण काय याच प्रकारे येईल असं बिलकुल नाहीये, पण होऊ शकते तुलना. सह्याद्री आणि हिमालयाची तुलना होऊ शकते, तर ते आपल्याला सांगता आली पाहिजे असं. तर तो एक आहे. जळगावचे डी सी असाल तर काय कराल, यात अपेक्षित हे असतं की पहिल्यांदा तुम्ही विचारावं की सर माझ्याकडे उपजिल्हाधिकारी या नात्याने कुठला पदभार आहे सध्या, मला सांगा, मी त्यानुसार माझा प्राधान्यक्रम सांगतो तुम्हाला. उपजिल्हाधिकारी हे फक्त एकच पद नाही ना, अनेक उपपद येतात. मग तुमचं पोस्टिंग नक्की काय आहे हे पण त्याच्यावरती बघायला पाहिजे. ते पुस्तकाचं नाव रेझेनान्स नाही, रेनेसा आहे, मराठा रेनेसा, हा त्याच्यावरती ते पुस्तक आहे तसं. बाकी आहे, काम करा, वेळ आहे तुमच्याकडे, कॉन्टेंट वाढवा, ऑटोमॅटिक कॉन्फिडन्स वाढेल. येस.
तुमचा पहिलाच होता मॉक, त्यामुळं त्याच्यामध्ये थोडा कॉन्फिडन्स कमी वाटतोय, पण तो अधिक मॉक घेऊन आपण सुधारू शकतो. लँग्वेजमध्ये फ्लुएन्सीची गरज आहे. स्पष्टपणे मांडा, तुमची मतं जी आहेत पॉईंट फॉर्ममध्ये मांडण्याचा प्रयत्न करा. अगदी एक तीन चार मुद्दे जे आहेत ते स्पेसिफिक मांडले पाहिजे. जे आपण बोलतो ते मोजका आणि स्पेसिफिक बोललं पाहिजे, तशा पद्धतीने आपण मांडू शकतो. त्यानंतर प्रश्न ज्यावेळेस उत्तर येत नाही तर त्यावेळेस थोडंसं घाबरल्यासारखं वाटतं, थोडंसं कन्फ्युजन वाटत आहे, तर त्या गोष्टीमध्ये थोडीशी इम्प्रुव्हमेंट गरजेची आहे. तुमचा आवाज क्लिअर आणि लाऊड ठेवायचा प्रयत्न करा. थोडासा असा बऱ्याचदा प्रश्न ज्यावेळेस येत नाही त्यावेळेस दबका आवाज थोडासा असा जाणवतो, तर ते हळूहळू होतीलच. आता तुम्ही जसे मॉक वगैरे द्याल अधिकचे तर त्यावेळेस निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा होईल. बाकी ठीक आहे म्हणजे.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.